नमस्कार, बातमी आहे अक्कलकोट तालुक्यातून. अक्कलकोट तालुक्यातील शिरशी गावाला अक्कलकोटचे तहसीलदार विनायक मगर यांची भेट. काल रात्रभर झालेल्या मुसळधार पावसामुळे अक्कलकोट तालुक्यातील शिरशी गावाला पूर्णपणे वेढा पडलेला आहे. या गावाचा संपर्क सर्व गावांशी तुटलेला आहे. त्यामुळे तहसीलदार विनायक मगर यांनी शिरशी गावाला भेट दिलेला आहे. अक्कलकोट तालुक्याला काल रात्रभर पावसाने अक्षरशः झोडपलं आहे. अक्कलकोट तालुक्यातील सर्व नद्या, नाले, ओढे, बंधारे दुथडी भरून वाहत आहेत आणि जवळपास अक्कलकोट तालुक्यातील सर्वच शेतजमिनी पाण्याखाली गेल्याचे चित्र पाहण्यास मिळत आहे. शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालेलं दिसत आहे. पाहूया या प्रसंगी अक्कलकोटचे तहसीलदार विनायक मगर यांनी काय म्हटलंय.
काल दक्षिण सोलापूर आणि अक्कलकोट तालुक्यामध्ये अतिवृष्टीमुळं शिरसी इथल्या ओढ्याला प्रचंड प्रमाणात पाणी आलेलं आहे. शिरसी गावाच्या बाजूनं पूर्ण पाणी वेढा घातल्यामुळं शिरसी गावामध्ये 100 लोक सध्या अडकलेले आहेत, परंतु गावात पाणी घुसलेलं नाही, त्यामुळे ते लोक सेफ आहेत. आपल्या पाठीमागं हा जो पूल दिसतो याच्यावर पाणी सध्या आहे. पाणी कमी झाल्यानंतर त्या लोकांना आम्ही सध्या तात्पुरत्या स्वरूपात जवळच्या गावामध्ये शिफ्ट करत आहे, कारण येलो अलर्ट दिलेला आहे. त्याच्यामुळे त्यांना रात्री परत त्यांची सुरक्षितता विचारात घेता त्यांना आज दुपारनंतर आपण शेजारच्या गावामध्ये शिफ्ट करत आहे. बाकी तालुक्यातल्या इतर गावांमध्ये देखील पुराचं पाणी घरामध्ये घुसून नुकसान झालेलं आहे, शेती पिकांचं नुकसान झालेलं आहे. अतिवृष्टी असल्यामुळे त्या ठिकाणचे पंचनामे देखील चालू केलेले आहेत. तलाठी, मंडळाधिकारी, पंचायत समिती आणि प्रशासकीय संपूर्ण यंत्रणा सध्या फील्डवरच, त्याच्यामुळं प्रत्येकजण आपल्या यंत्रणेचं काम करत आहे.